विरोधात निवडणुकीच्या कालखंडामध्ये मी ज्या सन्मान्य खासदारांच्या विरोधात उभा होतो तेरा तारीख झाली ना आता मी त्यांच्या टीका टिप्पणी तीक करणं योग्य नाही ना मी तर काल पण एका पत्रकार परिषदेत सांगितलं झालं गेलं सोडून द्यायचं ना अरे तसं पाहिलं तो विखे परिवार आज जिल्ह्यात मोठा परिवार आहे सहकारामध्ये मोठं काम आहे आता का ठीक आहे निवडणुकीत त्यांच्या विरोधात बोलणं योग्य आहे उमेदवार म्हणून मी नाही तुला बोललं तर म्हणा उमेदवार काही काहीच बोलत नाही बोललो झालं कधी कधी माझ्याकडून एखादा शब्द घासारला असं त्यांच्याकडून घासारला असं माझं तेच लावून धरायचं का पण मग मी तर हे मान्य केलं पाहिजे ना जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने सहकार्यामध्ये मोठं सहकार्यामध्ये मोठं नाव आहे त्यांचं सहकारी साखर कारखाना मी ज्यावेळेस महाराज्यात फिरतो मी अभिमानाने सांगतो पहिला आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री विठ्ठलराव विखेंनी केला तो मला अभिमान आहे ना तो अभिमान तो आहे का आज पण मी बाहेर गेल्यानंतर मी अभिमानाने सांगतो जिल्ह्याचे दुग्ध विकास मंत्री पा महसूल मंत्री माझ्या जिल्ह्यातले हा पण अभिमान आपण सांगितला पाहिजे ना एखादा विरोधक की मग आपण काय म्हटल्याच्या विरोधात बोलायचं ना काही नाही उद्या माझं एखादं काम असलं माझं उद्या टीपीटीसीचे जिल्हा पालकमंत्री म्हणून ना राधाकृष्ण विखे साहेब आहेत मी माझं एखादं काम त्यांच्याकडे जाऊ शकतो हक्कानी म्हणू शकतो साहेब नाही हे काम आहे करायला पाहिजे करा मदत असं असं राजकारण पाहिजे ना राजकारण पाहिजे मी त्यांच्याकडे मार्क शिवनी बघायचं आणि त्यांनी <laughs> आपण लहान माणसाने माणसा लहान सारखं वागायचं सार त्यांच्याकडे गेलं पाहिजे ना मी सुद्धा आता ज्यावेळेस हे संपन त्यावेळेस पाहिलं डीपीटीसीच्या मिटिंग मिटिंगमध्ये त्यांना सुद्धा सांगणार आता मला आशीर्वाद साहेब तुम्ही मोठे असं राजकारण करा हे राजकारण राज रा आपल्याला जिल्ह्यात बदलायचंय हे का सांगतो हे बदलायचंय राजकारण राज रा काय कायमचा माणूस एखादा माणूस काय शत्रू नसतो कायमचा एखादा मित्र पण नसतो हे राजकारणात रा एखादा राजकीय विरोधक जरी असला ना पण आपल्याला त्याच्याकडे जाण्यासाठी त्यांनी सुद्धा मान सन्मान दिला पाहिजे हे राजकारण बदलायचंय नाही तर नगर शहरामध्ये पाहतो मी मजी मशीद आमनेचा वाद सारखं राजकारण काय करतात लोक हा अरे ही कोणची पद्धती हे थांबवायचं आपल्याला त्याच्यामुळं हा बदल आपण समाजाला नाही सांगायचा आपल्यातून बदल घडवायचा आपण आपण समाजाला मी जर म्हणलो हे असं वागा तुम्ही तसं वागा लोक तू किती शान आहे तू तर जिरवी करायला निघलाय आणि आम्हाला काय सांगतो आपण आधी लोकांना बदल घडून लोकांना आपलाच बदल दिसला पाहिजे मग तेव्हा लोक बदलत असतात कधी कधी समाजामध्ये वेगवेगळ्या जातीजातीमध्ये तिढं निर्माण केलं जातं मला मी मी तर सगळ्यात वेळा सांगतो मला तर आज जिल्ह्यातलं जात तेव्हा थांबवायचं आहे सगळ्या समाजाचे आपल्याला नगर शहरामध्ये दिलीप शेठ सर आपल्याला सगळ्यांना आहे ना सगळ्या समाजाचे जे धर्मगुरू असतात त्यांना एकत्र घेऊन घेऊन आपल्याला त्यांना एका व्यासपीठावर ना हजार पन्नास पाच पंचवीस हजार लोकांचा आपल्याला दरवर्षी मेळावा घ्यायचा म्हणजे मुस्लिम समाजाचा धर्मगुरू पाहिजे ख्रिश्चन समाजाचा धर्मगुरू पाहिजे हिंदू समाजाचे सुद्धा महाराज मंडळी व्यासपीठावर पाहिजे सिंधी समाज असो कुठलाही समाज असो त्या समाजाचा जो धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या माणसांना एका व्यासपीठावर घेऊन सर्व सर्व समाजाला एक एकत्रित घेऊन आपल्याला नगर शहरातून त्याची सुरुवात करायची लोक राजकारणासाठी राजकीय कोळी भाजण्यासाठी धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात जाती जातीमध्ये तेढं निर्माण करतात ते। हे सुद्धा आपल्याला थांबवायचं हे जर नगरमधून आपण थांबवलं ना तर हे नगर जिल्ह्यात थांबणार आहे कारण नगर शहर सेंटर आहे एखाद्या समाजामध्ये एखादा माणूस जर वाईट कृत्य करतो समाज समाज चुकीचा नाही तो माणूस चुकीचं कृत्य करणारा तो एकटा चुकीचा आहे याचा अर्थ तर समाजाला का दोष द्यायचा